मनगटाने मेंदूवरती ताबा ठेवून केलेली कृती त्याचं नाव कुस्ती आहे. मर्दुमकी आणि पुरुषार्थ त्याचं नाव कुस्ती आहे.
बार असोसिएशनचे अध्यक्ष कदम साहेब यांचं इथं स्वागत आहे. आणि व्यासपीठावरती
विश्रांतीनंतर परत कुस्ती समोरासमोर लागली. अनिल जाधव नांदेड आणि सचिन माने सांगली.
वा हो,
हो, कोण बनणार 92 किलो वजन गटात काश्य
कोणाच्या गळ्यामध्ये जाणार आहे सुवर्ण पदक
याचा फैसला माती आखाडा क्रमांक वर चालू आहे.
याचा निर्णय सुरू झालेला आहे. 70 किलो माती विभागातली अंतिम कुस्ती म्हणजे फायनल कुस्ती चालू आहे.
देवकाते, राजाभाऊ देवकाते,
4-1 असा गुणांकन आहे.
हप्ती
वाडी बामणीचे पैलवान राम सकाळ पैलवानाचा सत्कार व्यासपीठावरती करण्यात आलाय.
हो, आकडी लावण्याचा प्रयत्न एक जण करतोय, एक जण हत्ती बनण्याचा प्रयत्न केलेला आहे. हो, 2-1 असा गुण फलक आहे चालू कुस्तीमध्ये.
थांबा, तिकडे द्या आता, बक्षीस वितरणाला द्या.
तुल्यबळ अशी लढत आहे, अटीतटीची लढत आहे.
थांबा, विनोद पाटील माईक घेऊन जा एक कॉर्डिनेट बक्षीस वितरण करा, त्यांनाच द्या.
समय बडा बलवान होता है, वो किसी के लिए नहीं रुकता.
विनोद पाटील त्या माईक द्या.
वेळ हे एखाद्या वाहत्या पाण्यासारखी असते. वाहत्या पाण्याला तुम्ही एकदा स्पर्श केला की पुन्हा त्या पाण्याला कधी स्पर्श करू शकत नाही.
हो, एक जबरदस्त
चालू कुस्तीमध्ये पुणे शहर आघाडीवर आहे.
2-1 गुण फलकात कुस्ती चालू आहे.
कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी?
बाईक आम्हाला समोर दिसू लागलेली आता आणि खास करून अण्णांनी ठेवलेली बाईक आहे. मराठवाडा हा दुष्काळवाडा जरी असला तर पैलवानांना कसल्याही पद्धतीची कमी या ठिकाणी केलेली नाही सुधीर अण्णा पाटलांनी. आतापर्यंतच्या अधिवेशनामध्ये अत्यंत
3-12 असा गुणफलक.
आकर्षण असलेलं हे धाराशिवचं महाराष्ट्र कुस्ती.